नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण गाव भागातील दाभाडे आळीत असणाऱ्या श्रीराम मंदिर या अ, प्रांगणात आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की मोफत शासनमान्य योजना ही सुविधा जे काही अ, जे कार्ड असतात नागरिकांसाठी हे गेले अकरा जूनपासून ते आजपर्यंत या ठिकाणी चालू आहे. अनेक नागरिकांनी याचा लाभसुद्धा घेतलेला आहे. याच्याबद्दलची जी काही अधिक माहिती आपण लवकरच जाणून घेणार आहोत.
सोने फोन दिल जरा तुमचा.
किती लोक आहेत? आता आम्ही तिघे.
आत्ता आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांनी अ, नुकतंच एक कार्ड काढलेलं आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, मी तळेगाव येथील अ, मीरा दिलीप शिंदे रहिवासी असून मी या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
बर. बरं, नक्की कोणतं कार्ड काढलं आपण?
अ, मी आयुष्यमान कार्ड काढले आणि योजना कार्ड.
बरं, तर यासाठी किती वेळ लागला आणि काय काय डॉक्युमेंट दिली?
अ, आधार कार्ड दिला आणि अ, त्याला जो अटॅच फोन नंबर आहे तो दिला.
आणि कार्ड तयार झालं?
हो.
मग साधारण किती वेळ लागला? मग समजा बाहेर जर गेलो असतो आपल्याला किती वेळ लागला असता? आणि इथं ती आपल्या घर बसल्या आपल्या घरात शेजारी योजना आणलेली आहे, तर ही कुणी आणली आणि काय सांगाल आपण?
हं. हे आपल्या अ, तळेगावमधील अ, अर्चना दाभाडे यांनी ही योजना आणली आहे.
बर
आणि अ, बाहेर गेलं तर आपला एक दिवस जातोच कंप्लीट.
बर बर
तर आपल्या इथे एक दीड तासात या योजनेचा हा लाभ.
काम झालेलं आहे. साधारण किती लोकांनी लाभ घेत असेल, काय अंदाज सांगू शकता का? पण ही माहिती तुम्हाला कशी कळली की बाबा असं असं या ठिकाणी आहे?
आपल्या फ्लेक्सद्वारे मी आले वाचून.
बरं, अर्चनाताईबद्दल थोडक्यात काय सांगायचं, तुम्ही काय सांगाल?
हां, जे अ, म्हणजे सर्वसामान्यांच्या ज्या ह्या गरजा आहेत, जसं की बाहेर वेळ जातो, तर त्या कमी वेळात त्यांना आणि अ, मोफत भेटतं ते, याचा नक्कीच लोकांना फायदा होईल.
बर बर बर. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणच्या शासकीय सुविधा नागरिकांसाठी ज्यांनी मांडलेल्या आहेत किंवा ज्यांनी नियोजन केलंय ते अर्चना दाभाडे आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की हे जे नागरिकांसाठी त्यांनी केलंय नक्कीची संकल्पना काय होती आणि नागरिकांनी कसा प्रतिसाद दिला. अं, मॅडम नमस्कार. अं, आपण अकरा जून ते आजपर्यंत या ठिकाणी अं, विविध योजना आपण नागरिकांसाठी ठेवलेल्या आहेत, तर नक्की अं, कशी संकल्पना सुचली आणि काय सांगाल आपण?
अ, तळेगावमध्ये मी काम करत असताना काही लोक माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी सांगितले की अ, आम्हाला वोटिंग कार्ड, वोटिंग कार्ड स्थलांतरित, आमचं वोटिंग I D नाही आहे. काहींना ज्या योजना असतात, सरकारी योजना आम- असतात, त्याच्याविषयी काहींना माहीत नसतं. तर त्यांनी असं मला कॉल करून त्यांनी विचारले की मॅडम असं कुठं भेटेल? तर मग फक्त त्यांचं एक एवढा लांब वडगावला न जाता आपल्या तळेगावसाठी काय करता येईल का, म्हणून मी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि तळेगावातील नागरिकांना जवळच्या जवळ या अ, योजनेचा त्यांनी लाभ घेण्यासाठी त्यांना कुठं लांब न जाता जवळजवळ त्यांनी त्यांचं काम करून घ्यावं यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
बरं, हे जे नियोजन तुम्ही केलं अतिशय छान आहे. याचा यासाठी सहकार्य कोणाचं लाभलं तुम्हाला?
अ, हे जे नियोजन आहे त्यासाठी मला म, आमचे दाजी गणेश भाऊ काकडे हे मला वारंवार मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या अ, त्यांच्या विचारातूनच मी ही संकल्पना मांडली आहे.
बरं, साधारण किती नागरिकांनी याचा लाभ घेतला असेल?
अ, आत्तापर्यंत तर एक आज लास्टचा दिवस आहे. आजपर्यंत चारशे ते पाचशे लोकांचा यामध्ये सहभाग झालेला आहे आणि आज लास्ट दिवस असल्यामुळे आज खूप गर्दी आहे.
बरं, मला अनेक नागरिक सांगतात की तुम्ही कित्येक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात काम करताय. साधारण किती वर्ष झाले आणि नक्की सुरुवात कशी झाली आणि आता तुम्ही नक्की कसे सक्रिय आहात, काय सांगाल आपण?
अ, मी जेव्हा आपले अ, विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी जेव्हा त्यांचं काम चालू केलं, ते आमदार त्यावेळेस इलेक्शनला उभे राहिले होते, त्याच वेळेस त्यांनी कुलस्वामिनी तर मंचातर्फे त्यांनी ते क्लासेस जेव्हा सगळीकडे राबवले त्यावेळेस मी अ, आपल्या सरांच्या तालुक्याच्या सारिकाताई आहेत त्यांच्याबरोबर मी हे काम करत होते. तेव्हापासूनच मला ह्या क्षेत्रातली आवड निर्माण झाली आणि त्यांच्याबरोबर मी राहून राहून प्रत्येक एक पाऊल आपलं पुढं कसं पडेल या दृष्टीने मी प्रत्येक पाऊल पुढे पुढे टाकत गेले आणि याच्यात आणखीन आवड निर्माण होऊन मी आज इथपर्यंत म्हणजे लोकांच्या मध्ये स्वतः थांबून त्यांच्या मनातल्या प्रश्नांचं निवारण करून त्यांच्या काही समस्या असतील त्या जाणून घेऊन मी त्याच्यासाठी काम करते आणि हे मला करायला खूप आवडतं.
बरं, आता हे तर तुम्ही योजना केल्या, पण याच्या आधी काही आणखी काही कार्यक्रम केले का, काही उपक्रम केलेत?
हो, माझे कार्यक्रम वारंवार चालू असतात. मी सरसेनापती महिला महिला सक्षमीकरण या मंचातर्फे महिलांना रोजगार कसा उ- उपलब्ध होईल यासाठी त्यांना क्लासेस घेत जाते. त्या क्लासेस एकदम माफक दरामध्ये त्यांना मी देत असते. शंभर रुपये फी, दीडशे रुपये फी यामध्ये त्या फीमध्ये. त्यामध्ये माझ्या आरीवर्कच्या बॅच झालेल्या आहेत, मग पेंटिंगचे क्लास झालेले आहेत, केकचे क्लास झालेले आहेत, बऱ्यापैकी खूप क्लास झालेले आहेत.
बरं, पुढं काही नियोजन असणार आहे का असंच काही शासकीय योजना किंवा महिलांसाठी काही उपक्रम असेल?
हो, आज जे आपण इथं योजना कार्ड देतोय त्या योजना कार्डमध्ये जे नागरिकांनी योजना कार्ड घेतले त्यामध्ये सरकार जे सगळ्या त्यांच्या ज्या स्कीम आणणार आहे, त्यांचे जे अन्न जे अनुदान असेल ते त्यांना त्या कार्डवरती स्कॅन केले की ते त्यांना सगळं दिसणार आहे तिथे.
ओके मॅडम, खूपच धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी अ, काहीतरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नागरिक सुद्धा आहेत. अ, एक महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी
हा, मी राजेश्वरी आहे.
आणि राहायला कुठे आपण?
इथेच तळेगाव.
मध्ये आहे.
बरं, तर या ठिकाणी नक्की काय चाललेलं आणि काय सांगाल आपण?
अ, म्हणजे इथं सगळे वोटिंग कार्डचे, सगळे अ, रेशन कार्डचे आणि अ, हे वोट नवीन वोटिंग कार्ड करायचं, ते एक रुपये न घेता आम्हाला करून देतात काम.
बरं
आणि मी इथं दहा मिनिट आले येऊन, मग काम पण खूप चांगलं होतं आणि फास्ट होतं, मग काय वेळ नाही घेत.
बरं बरं. आता ही कोणामार्फत आहे चालू इथे?
हा अर्चना ताईकडून आहे आणि त्यांच्याकडून सगळे खूप कामे होतात आणि हा पण ठेवले, आम्हाला खूप चांगलं वाटतं.
बरं बरं बरं, त्यांचं एखादं मागील काम सांगता येईल का आपल्याला, त्यांनी कशा कशा योजना आणल्यात किंवा आणखी काय केलं?
हा हा त्यांनी खूप काम केले. त्यांनी फ्री ऑफ क्लासेस घेतात, स्टिचिंगचे घेतले, पेंटिंगचे घेतले.
बरं बरं
मी एक दोन त्यांच्या प्रोडक्टमध्ये पण भाग पण घेतले.
बरं. आणि बाकी स्वभाव वगैरे त्यांचा कसा आहे?
खूप छान स्वभाव आहे, सॉफ्ट आहे बोलायला पण आणि अ, वागायला पण खूप छान आहे.
हं.
असं हे नाही करत आम्ही, कारण क्लासमध्ये घेतात ना, तर सगळ्यांना एकाच व्यक्तीला ते ध्यान करून आपल्याला हे करून घेत.
बरं, आता हे जे ते शासकीय कागदपत्र मिळतात त्याचे काही पैसे वगैरे आहेत का?
नाही नाही, सगळे फ्री आहे, काहीच पैसे वगैरे काहीच नाही.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत या ठिकाणी शासकीय योजनेचा फायदा घेण्यासाठी एक आणखी अ, रहिवासी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार. अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर. अ, माझं नाव वर्षा लोणी आहे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
आम्ही तळेगावमध्ये राहतो.
बरं, आता या ठिकाणी तुम्ही कोणत्या योजनेसाठी आलेला आहात?
मी वोटिंग कार्डसाठी आलेली आहे.
बरं
अ, माझं पूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये आहे, तर आता तळेगाव विभागामध्ये आम्हाला ते चेंज करून घ्यायचं आहे.
बरं, आता या ठिकाणी ही जी योजना चालू आहे ती कोणामार्फत आहे असं काय सांगू शकाल का आपण?
अ, सौ अर्चनाताई दाभाडे यांच्या मार्फत चालू आहे.
बरं, आता या ठिकाणी तुम्ही किती वेळापूर्वी आला आणि नंबर कधी लागला असं काय?
मी बराच वेळ झालेली आहे आणि आज जरा जास्त गर्दी असल्यामुळे वेळ जास्त लागत आहे.
बरं, ठीक.